एकतर्फी निलंबनाच्या निषेधार्थ महसूल कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलन केलंय. त्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली आहे. कामासाठी महसूल कार्यालयात आलेल्या नागरिकांना कर्मचाऱ्यांअभावी परतावं लागलंय. दरम्यान आंदोलनातून शासनानं तातडीनं तोडगा काढावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. शासनाच्या विधानसभा हिवाळी अधिवेशनादरम्यान तहसीलदार, मंडल अधिकारी आणि ग्राम महसूल अधिकारी यांचं एकतर्फी निलंबन करण्यात आलंय. त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ यांनी बेमुदत कामबंद आंदोलन पुकारलंय. या आंदोलनाला पाठिंबा देत महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या Kolhapur जिल्हा शाखेच्या वतीनं मंगळवारी एक दिवसाचं सामूहिक रजा आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात हातकणंगले तहसील कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. निलंबित अधिकारी कर्मचाऱ्यांवरील कारवाई तात्काळ रद्द करून त्यांना सन्मानानं मूळ पदावर नियुक्ती द्यावी अशी प्रमुख मागणी करण्यात येते आहे. या संदर्भात तहसील कार्यालयाबाहेर नोटीस लावण्यात आली आहे. दरम्यान विविध शासकीय कामांसाठी तहसील कार्यालयात दिवसभर नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. दाखले, महसुली तक्रारी, जमिनीविषयक काम आणि अन्य शासकीय कारणांसाठी आलेल्या नागरिकांना आंदोलनामुळे परत जावं लागल्यानं नागरिकांमधून नाराजी व्यक्त होतीये. एकीकडं कर्मचारी आपल्या हक्कासाठी आंदोलन करत असताना दुसरीकडं प्रशासनाच्या कामकाजावर परिणाम होऊन सामान्य नागरिकांचे हाल होत असल्याचं चित्र हातकणंगले तहसील कार्यालयात दिसून आलं. शासनानं तातडीनं या प्रकरणात तोडगा काढण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.